नमस्कार, आज मी गुरुमाऊली श्री गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाच्या नैवेद्याच्या थाळी दाखवते. इथे मी आंबाडीची भाजी करते आहे. आंबाडीची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि पाववाटी हरभऱ्याची डाळ, पाववाटी कच्चे शेंगदाणे आणि पाववाटी बारीक तांदूळ मी एक तासभर आधी भिजत टाकले होते, ते पण मी ह्याच्यात घातलेले आहे. चवीप्रमाणे या भाजीमध्ये मी मीठ घालते आहे आणि ही भाजी बुडेल एवढंच मी त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी जास्त झालं तर आपली भाजी पातळ होईल. कधीकधी हे पाणी काढून टाकण्याची पद्धत आहे त्यातला आंबटपणा कमी करण्यासाठी, पण मी इथं पाणी काढणार नाही आहे. कुकरचं झाकण लावलं आहे आणि कुकरच्या मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. आता कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या आहेत, मी कुकर बंद केला आहे, थंड झाला आहे आणि ते मी झाकण उघडलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट, 2 चमचे गोडा मसाला आणि थोडासा आवडीप्रमाणे मी ह्याच्यामध्ये गूळ घालते आहे. गूळ तुम्हाला पाहिजे असेल तर घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. आता ही भाजी एकजीव करते आहे. आता ह्या भाजीमध्ये मी थोडंसं जिरं, मिरच्या आणि लसूण यांचं वाटण करून घेतलं आहे आणि ते मी फोडणीमध्ये घालणार आहे. गॅस पेटवून कढई ठेवली आहे, त्यात तेल तापत ठेवलेलं आहे. आता हे तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घातले आहे. मोहरी जिरं तडतडलं की हिंग आणि हळद घालणार आहे. ही मोहरी खमंग होण्यासाठी आपण ती जरा ढवळून घ्यायची आहे, म्हणजे मोहरीचा प्रत्येक दाणा फुटतो आणि फोडणी कडू होत नाही. याच्यामध्ये आपण आलं, जिरं आणि मिरची, लसूण यांचं जे वाटण केलेलं आहे ते मी घातलेले आहे आणि 2 बेडगी मिरच्या तुकडे करून घातलेले आहेत. आता फोडणीचा लसूण, जिरं, मिरची याचा घमघमाट सुटलेला आहे. आता आंबाडीच्या भाजीवर मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि त्याच्यावर ही फोडणी मी घालत आहे. फोडणीचा चर्र आवाज आलेला आहे आणि मस्तपैकी ती फोडणी अशी बसलेली आहे. अशा प्रकारे आपली आंबाड्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी दुसरा पदार्थ म्हणजे मोकळं पिठलं किंवा zunka ते करणार आहे. आता मी इथं 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्या चवीप्रमाणे मीठ, तिखट आणि हातावर ओवा थोडासा क्रश करून चोळून तो मी त्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि हे मिश्रण चमच्याने एकत्र करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण ते भिजवायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही आणि नंतर आपल्याला जसं पाहिजे तसं आपण ते पातळ करायचं आहे. गॅस चालू करून त्याच्यावर मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल तापत ठेवले आहे. आता मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. मोहरी जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये हिंग घातला आहे आणि आता मी हळद घालणार आहे.
5-6 कढीपत्त्याची पानं घालणार आहे आणि त्याच्यामध्ये मिरच्या घालणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्या घालू शकता. थोडं तिखट पण मी आधी घातलेलं आहे. फोडणी खमंग व्हावी यासाठी थोडंसं ढवळून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपलं बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर मी ते भांडं पण स्वच्छ धुवून घेते आहे आणि आता हे पिठलं आपण ढवळत राहायचं आहे. हे पिठलं हळूहळू घट्ट व्हायला लागेल. आत्ता तुम्हाला जरी ते पातळ सैलसर वाटलं तरी ते थंड झाल्यावर घट्ट होतं. हे थोडंसं 1 मिनिट त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे आणि याच्यावर आपल्याला पाहिजे असेल तर कोथिंबीर भुरभुरायची आहे. मी इथं 1 चमचा तूप सोडलेलं आहे, तुम्ही त्याच्याऐवजी तेल पण घालू शकता. अशा प्रकारे आपलं मोकळं पिठलं तयार झालेलं आहे. 2 भाकरी केलेल्या आहेत, त्या भाकरीवर लोणी ठेवलेलं आहे आणि kanda, mirchi, अंबाडीची भाजी, पिठलं असा छानपैकी नैवेद्य मी त्यांना दाखवत आहे. इथं तुम्ही गोडासाठी गव्हाची खीर, गाजराची खीर, भोपळ्याची खीर करू शकता. या तिन्ही receipy आपल्या चॅनलवर आहे. मी इथं केलेले 2 डिंकाचे लाडू ठेवलेले आहेत. तुम्हा सर्वांना गजानन महाराज प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.